पळशी बुद्रुक इथं ग्रामसभा रद्द, ग्रामसेवकाला गावकऱ्यांचा जाब, ग्रामस्थांचा संताप उसळला. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पळशी बुद्रुक गावात झालेली ग्रामसभा आज वादग्रस्त ठरली. ग्रामसेवक एस एस गोसावी यांना गावकऱ्यांनी थेट जाब विचारला. आरोग्य, रस्ते आणि जलजीवन मिशनसह अनेक गंभीर प्रश्नांवर चर्चा झाली. नवीन विहीर मंजूर असून सुद्धा त्याचं काम सुरू नसल्याबाबत ग्रामस्थांनी विचारले प्रश्न. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं ग्रामस्थांचा संताप उसळला. ग्रामसेवकांनी उलट ग्रामस्थांना शिवीगाळ केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. परिणामी ग्रामसभा ठराव घेतला, जोपर्यंत माफी मागितली जात नाही तोपर्यंत ग्रामसेवकाला गावात प्रवेश नाही. युवकांचा मोठ्या संख्येनं सहभाग. प्रश्न सुटेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार. ग्रामस्थांची मागणी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा.
पळशी बुद्रुक येथील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि ग्रामसेवक साहेबांना आम्ही प्रश्न विचारले. प्रश्न विचारल्यानंतर ग्रामसेवक साहेब हे डायरेक्ट माझ्या स्वतःच्या अंगावरती धावून आले आणि तू कोण प्रश्न विचारणारा असं म्हणून जातीवाचक अर्वाच्य शिवी केली. शिवी देत असताना ग्रामसेवक साहेब हे मला त्या ठिकाणी धक्काबुक्की करायला सुद्धा अंगावरती आले आणि त्याची माझ्याकडे व्हिडिओ शूटिंगसुद्धा आहे. आणि या घटनेचा जाहीरपणे निषेध म्हणून आम्ही पळशीवासी आता या ठिकाणी ठाम म्हणून ठिय्या मांडून बसलेलो आहे. जोपर्यंत या घटनेचा सोक्षमोक्ष बी डी ओ साहेब लावत नाही तोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत आम्ही इथून घरी हलणार नाही याची
जोपर्यंत बीडीओ साहेब इकडे येत नाही, आम्ही कोणीच इकडे घरी जात नाही.
ग्राम ग्रामपंचायतही उघडणार नाही.
दक्षता ही आणि ग्रामपंचायतला सर्वस्व आम्ही या ठिकाणी सर्व नागरिकांनी, सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी ग्रामपंचायतला कुलूप सुद्धा लावलेली आहे, सार्वजनिक कुलूप म्हणून. आणि जोपर्यंत या ठिकाणी बी डी ओ साहेब इथं उपस्थित होत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामसेवा ग्रा, गा, काय म्हणता ग्रामपंचायत ही उघडणार नाही.
ग्रामपंचायत उघडू देणार नाही.
समाजाचे लोक आहेत, आमच्यावरती असं बोलण्यात आलेले. ग्राम ग्राम बाप्पाला ग्रामसेवक बाप्पाला आम्ही प्रश्न विचारला का बाबा आमचे कामं का नाही केली आणि इथे खालच्या दर्जाची कामं का केले तुम्ही, हे विचारता वेळेस आम्ही त्यांना सांगायला गेलो तर ते आम्हाला डायरेक्ट सांगतात तुम्ही वरती कोण आहे त्यांना विचारा. म्हणजे आम्हाला आम्ही जे प्रश्न विचारतो त्यांना त्यांची उत्तर देता येत नाही त्यांना. मग हे ग्रामसेवक काय कामाची इथं?
बरोबर आहे.
हा, आणि जर आमच्या प्रश्नाचे उत्तराचे उत्तर नाही देऊ राहिले ते, तर मग ग्रामसेवक काय कामाची इथं? माय मागच्या वर्षीपासून शोधखड्डा काढलेला, तिथं दोनदा मुलगा पडला, तिथं त्या मुला त्या मुलाला दोनदा दवाखान्यामध्ये नेलं. हा, ते ग्राम ग्रामसेवकाला तीनदा तीनदा चारदा चारदा सांगून ते काम करता नाही, मग काय कामाचे? जोपर्यंत आमचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही.